हेची दान दे देवा.
तुझा विसर व्हावा, तुझा विसर व्हावा, गुण गाईन, गुण गाईन आवडी.
तुझा विसर व्हावा,
तुझा
गुण
देवा, हेची दान देगा देवा. काय देगा? तुझा विसर न व्हावा. देवा, आम्हाला आमच्या जीवनामध्ये फक्त आणि फक्त तुमचा विसर नाही पडावा. त्यावेळेला देव जगद्गुरु तुकोबारायांना विचारतात,
तुझे चरण सेवा हेची देवा पै मागत, चरण सेवा खंडित.
द्यावा पंढरी
सदा संग हरिदासा.
देवा
चरण सेवा करीत देवा
पंढरीचा सदा संग हरिदासा.
कीर्तन थोडं धावतच राहिले सुभाष. देवाला सांगतात, देवा, मला फक्त आणि फक्त तुमचा विसर नाही पडावा. त्यावेळेला देव जगद्गुरु तुकोबारायांना विचारतात, तुकोबाराय, तुम्ही माझा न विसर पडण्यासाठी तुम्ही काय कराल? त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय उत्तर देतात, देवा, मला तुमचा विसर न पडण्यासाठी मी तुमचं गुण आवडीनं गाणार आहे. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. माझी तुमच्या गुणाव्यतिरिक्त माझी जोडी दुसरी कोणतीही राहणार नाही. त्यावेळेला देव जगद्गुरु तुकोबारायांना सांगतात, तुकोबाराय, तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून काही पाहिजे का? धन घ्या, मुक्ती घ्या, संपदा घ्या. त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा अहो जी तुम्ही मुक्ती आम्हाला द्यायला बसलात त्या मुक्ती संगत आम्ही कधीच लग्न करून बसलो. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी आता दिवसचारी खेळीमेळी. ती मुक्ती आमची नवरी झाल्यामुळं आम्हाला मुक्ती तुम्ही देण्याची गरज नाही. त्यावेळेला देव सांगतात, तुकोबाराय तुम्ही धन घ्या. त्यावेळेला तुकोबाराय उत्तर देतात, तुमचे येरवित्त धन ते मज मृतिके समान. मला तुमचं जे धन आहे ते माझ्या नजरेमध्ये मातीच्या मोलाचं आहे, त्यामुळे मला धन सुद्धा नको, मला मुक्ती सुद्धा नको. आणि हे दोन जर नको म्हणत असतील तर मग संपदा कशाला घेतील, त्याची काही गरज नाही. त्यावेळेला तुकोबाराय सांगतात, नलगे मुक्ती धन संपदा संत संग दे सदा. आता सुभाष महाराजांनी दिलेल्या प्रमाणाचं ध्रुपद इथं कामाला येतं. वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासाचा, म्हणून संत संग दे सदा. बरं तुकोबाराय, तुम्हाला या जन्मापुरतं हे पाहिजे का अजून काही जन्म घेण्यासाठी तुला हेच पाहिजे? त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा आम्हाला या जन्मापुरतच नको आहे, आम्हाला अनेक अनेक जन्म घ्यायचे, पण ते जन्म घेत असताना आम्हाला पुढचे जन्म घेत असताना सुद्धा ज्या दुःखाला वैतागून काही काही मंडळी जन्म घ्यायचे टाळतात, आणि ते जे दुःख आहे गर्भवासाचं दुःख, त्या गर्भवासात घालत असताना फक्त आणि फक्त आम्हाला सुखानं घाला. तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावे आम्हाशी. आणि जर तुम्ही आम्हाला त्या गर्भवासाला सुखाने घातलं तर आम्ही जन्माला आल्याच्या नंतर काय करू? गुणगाई नावडी हेची माझी सर्व जोडी, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. यथामती यथा अवकाश धावत्या वेगामध्ये सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सेवा करत असताना एखादा शब्द जर चुकीचा गेला असेल तर आपण सर्वजण मायबापाचा अंत करून या लेकराला क्षमा कराल अशी अपेक्षा बाळगतो. सर्व भजनी मंडळाचे क्षमा मागतो. जे काहीच नाही आम्ही लय मोठे, हे कधीच कीर्तनकारांना मानायचं नाही. आणि तो कीर्तनकार खरा जो अगोदर कितीतरी महाराजांच्या कीर्तनात टाळ घेऊन उभा राहतो रात्राच्या रात्रा, तो कीर्तनकार खरा.
नाही तर आजकाल का असे कीर्तनकार असे तयार झालेत राम गुरुजी, चार टिपणं बसवायलेत, सात आठ कीर्तनकाराचे कीर्तन युट्यूबला ऐकायलेत आणि कीर्तन करण्यासाठी उभा राहिलेत. ही कीर्तनकार खरी नाहीत. आधी आम्ही किलो किलोचे टाळं छटाकावर आणले, टाळं वाजून वाजून. इमानदारीनं खोटं नाही सांगत तुम्हाला, माझे बोट बघा अशी टाळं वाजून वाजून इथं गट्टे पडले. होय माऊली, इथं मला ही गट्टे पडली तिथं टाळं वाजून वाजून. मी का आजचा असा आगंतुक्या महाराज नाही ना आगंतुक्या वारकरी नाही. आमच्या आजोबांचं रामायण ऐकण्यासाठी मोतीराम महाराज ऐकायला बसायचे. आमच्या वडिलांचं भजन ऐकण्यासाठी गुरुवरी मारुती महाराज आणि इसादकर काका आमच्या वडिलांना सोबत घेऊन फिरायचे. आणि आज त्यांची परंपरा चालवण्यासाठी मी आता इथे. असा काय आदल टपू महाराज मी नाही आणि आदल टपू टाळकरी बी नाही. आणि त्याच्यामुळं मला कोण्या महाराजाची भीती वाटत कधी भेलो बी नाही आणि इथून पुढे भिवू बी नाही. हेच काय हो, हरिपाठ पाठ नाही ह्याला कीर्तनाला करायला, कीर्तन करायला. आपण एक असा नियम काढला पाहिजे चोपडे सरकार, प्रत्येक गाववाल्यांना एक असा नियम काढला पाहिजे, कीर्तन ठेवायचंय तर कीर्तनकाराला ज्या दिवशी कीर्तन आहे त्या कीर्तनाच्या दिवशी त्या कीर्तनकाराला दुपारच्या गाथा भजनापासून बोलून घ्यायला पाहिजे. गाथा भजन करायचं, गाथा भजनाचे 50 अभंग म्हणून घ्यायचे. ते झालं की प्रवचन करायला लावायचं, प्रवचन झालं की हरिपाठ करायला लावायचा, हरिपाठ झालं की कीर्तन मग उभा करायचं. कीर्तन करून गावाकडे जाऊ द्यायचं नाही, अजिबात गावाकडे जाऊ द्यायचं नाही. सकाळी उठवायचं आणि काकड्याला बसवायचं, काकडा करा सकाळी मग पहिल्या गाडीनं गाडीत बसून मग पाठवायचा, असा नियम काढा. नाही तर महाराज बघा ना, आता तरी मला मोतीराम महाराजाच्या कृपेनं आता आता गाडी झाली महाराज. नाही तर आमचं जीवन फार वाईट आहे, कलाकारांचं जीवन, गुणीजनांचं जीवन इतकं वाईट आहे, इतकं वाईट आहे की बेकार जीवन आहे. आज माऊलीचा पकवाजाची पुडी फाटली, ती पुडी टाकण्यासाठी 3000 रुपये खर्च आहे माऊलीला. इमानदारीने सांगा, आज माऊली इथं बसलीत, ते वाजवाय तयार होते की नाही? त्यांनी पकवाज वाजवाय चालू होता का नाही? आता ते कीर्तनातून खाली बसलीत. ज्यांना माहीत आहे ते काय म्हणतात माहिती आहे का? फोडली आसन, मान्य करीत नाहीत ते लवकर. फोडली आसन, त्या महाराजाचं त्याचं वाकडा असल, इथपर्यंत जातात. पण महाराज ती पुडी बनवण्याकरता 3000 रुपये खर्च येतो. ते पकवाज घेऊन येण्यासाठी इमानदारीने सांगा, परभणीहून येता येता, होय परभणीहून येता येता जर समजा आपल्यापाशी गाडी नसेल तर गाडी नसल्यावर हातात किमान अर्धा किलो द्राक्ष आणावं वाटतं का हातात? अर्धा किलो द्राक्ष जरी परभणीहून घरी घेऊन यायचं म्हणलं तरी आपल्याला कंटाळा येतो. महाराज 22 किलोचा पकवाज आहे, 22 किलोचा पकवाज, त्याच्यात पुन्हा हातोडी लावण्यासाठी 1.5 किलोची हातोडी दी आणि पुन्हा गट्टीत 12, त्याचं 1 किलो म्हणजे 25 किलो वजन पाठीवर घेऊन चालायचे. ते पाठीवर घेऊन इथं यायचं, परत कार्यक्रम पूर्ण करायचा आणि परत पुन्हा ते पाठीवरच घ्यायचं आणि पुन्हा घरी जायचं. म्हणजे कष्ट कोणाचे आहेत? महाराजाचे आहेत का भजन्याचे? खरं खरं सांगा, भजन्याचे कष्ट आहेत. आणि ज्या कीर्तनाला भजनेच नाहीत तिथं कीर्तनकार कोठे मोठा जरी आणून ठेवला काय, आणि भलेच्या भले ग्रंथ उघडून पेलेला जरी आणून ठेवला तरी उपयोग काहीच नाही. त्याकरिता महाराज आपल्याला सर्वांना लाभलेले सर्व गुणजन मंडळी, त्यामध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदंगवादक श्री हरिभक्तपरायण माऊली महाराज बोर्डीकर, आज नवनिर्वाचित महाराष्ट्रातील एक उगवता तारा श्री हरिभक्तपरायण राम महाराज काळबांडे सुखीकर हे सुद्धा उपस्थित आहेत. इकडून ज्यांनी पहिली चाल पाठीमागे साथ केली असे असणारे माझे जिवलग स्नेही परमार्थक मित्र, आमची लाडकी दाजी युवा कीर्तनकार श्री हरिभक्तपरायण अमोल महाराज झाडगावकर, ज्यांनी गोड अशी चाल सुरुवातीला गायली असे असणारे परममित्र जिवलग, कमी दिवसात ज्यांनी आमचं मन जिंकलं असे असणारे आमचे डेगुदादा, तसेच सगळ्यांचे लाडके, वयानं मोठे आहेत पण आमच्यात आले की आमच्यासारखे होऊन जातात असे असणारे सुभाष महाराज आहेत. तुमचं नाव आ पांचाळ महाराज आहेत. आणि आपण ज्यांच्या मुखारविंदातून गोड अशी श्रीमद भागवत कथा श्रवण केलात, जे ज्येष्ठ आहेत पण एका मुलाच्या कीर्तनात टाळ घेऊन उभा राहिले, नुसते टाळ घेऊन उभा राहिले नाहीत तर एकदम उठावणीचं प्रमाण त्यांनी दिलं. सहसा बागुल हा आमच्या सुद्धा पाठ नाही, आम्हाला कधी कामच पडलं नाही. बागुल ज्यांनी गोड असा गायला, आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान श्री हरिभक्तपरायण माऊली महाराज भुसारे आहेत. सर्व गावातील टाळकरी मंडळी, गोड अशी साऊंड सिस्टीम, आपला सर्वांचा लाडका हनुमान दादा गोड अशी साऊंड चालवतोय. काय गरज आहे मी कशाला ऑपरेटर आणि फिपरेटर बोलवायचे, कशाला विनकामी पैशाचा खर्च करीत बसले. किती मस्त गोड चालवायला लेकरू. एकदा माऊली आपलं हनुमानसाठी जोराचा टाळ्या वाजवा बरं. आता टाळ्या वाजल्या, संध्याकाळी सुद्धा चांगली चालव. आज संध्याकाळचा महाराज भला हातभर माईक ठेवून बोलत आहे. हो, असं कोण म्हणलं म्हणलं तर मोनाव सांग, मग मी ते बघून घेतो तिकडे गंगाच्या कटाला भांडणं करीत होत.
यथामती यथावकाश धावत्या वेगामध्ये सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काही बरोबर असेल ते सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद आणि आई वडिलांचा आशीर्वाद जे काही तुमच्यापर्यंत चांगला आणून पोहोचवण्याचा प्रयत्न केला, हा सद्गुरू मोतीराम महाराज आणि गुरुवर्य मारुती महाराजांचा प्रसाद या ठिकाणी आणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काही वाईट असेल ते हो का इथून उठायचं, हातात दक्षिणा द्यायची, पदरामध्ये ती वाईट असलेलं टाकून द्यायचं. जाता जाता इथं जातो, नदीच्या कडीला गाडी थांबवतो, फड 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 धोतर झटकून तिथं टाकून देतो. ह्याला घरी नेऊन तरी काय करू, त्याच्याकरता इथंच टाकून देतो आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम करतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम. ए तुकाराम तुकाराम मोतीराम मोतीराम. एकदा हात वरी करा, हात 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 वरी करा, हात हात वरी करा, हात पुढचे पुढचे. ए तुकाराम तुकाराम मोतीराम मोतीराम. ए तुकाराम तुकाराम मोतीराम मोतीराम. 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 विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, आजचं जे कीर्तन आहे हे आपल्याला कायमस्वरूपी पाहण्यासाठी माऊली कीर्तन सोहळा यूट्यूब चॅनल हे सर्वांनी सर्च करायचं, यूट्यूब ॲप उघडायचं, सर्च करायचं, सर्च करून सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं, लाईक करायचं आणि हो बेल आयकॉन म्हणजे घंटीला दाबायला विसरायचं नाही. हा बोलिलेले कुरे वेडे वडे उत्तर नाही उच्चारिला अधिकार व्यापुला. तुका म्हणे ज्ञानेश्वर.
करारा का पाया पे किंकरा. ज्ञानदेव तुकाराम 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 आणि.